हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे उन्हाळी वाळवणाची रेसिपी. यामध्ये आज आहेत आपल्या पाट्यावरच्या शेवाळ्या. तर या गव्हाच्या बनवल्या आहेत. तर गहू भिजण्यापासून, ओलवण्यापासून, त्याची पिठी करण्यापर्यंत आणि नंतर पूर्ण शेवाळी खाटेवर पडेपर्यंत काय प्रोसेस असते या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. अगदी सोप्या आणि साधी रेसिपी आहे, कुणीही करू शकतं. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. 1 किलो इथं लोकवनचे गहू घेतले आहेत, नवे नाही जुनेच गहू मी इथं वापरले आहे. तर हे गहू आपल्याला पहिले छान असे पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे, 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातला जो कचरा असतो तो निघून जाणार. आणि त्यानंतर हे गहू आपल्याला थोडा वेळ म्हणजे 3 ते 5 मिनिटापर्यंत आपल्याला हे पाण्यात राहू द्यायचे. नंतर आपल्याला हे पाण्यातनं एका टोपलीमध्ये काढून घ्यायचे. तुम्ही गाळणीतही काढू शकतात, म्हणजे त्याच्यातलं पाणी हे खाली निथरून जाणार. तर असं हळूहळू वरवरचे गहू आपल्याला काढायचे, कारण खाली कचराही असू शकतो. तर ते पाणी गाळून झालेलं आहे. त्यानंतर आता आपण याला त्याला फडक्यामध्ये बांधून ठेवतोय. तर कॉटनचं कपडा असेल त्याच्यामध्ये हे गहू आपल्याला बांधून ठेवायचे आहे पूर्ण 2 दिवस. मग आपल्याला हे गहू दळून आणायचे आहे चक्कीमधून. थोडेसे जाडे भरडेच आपल्याला दळायचे आहेत, एकदम चिकन नाही दळायचे आहे. तर हा जो रवा आहे म्हणजे हे जे दळलेलं गव्हाचं पीठ आहे ते आपल्याला कपड्याने गाळून घ्यायचं आहे हाताने, जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. ते खाली पीठ पडेल आणि वरचा जो कोंडा आहे तो अजून आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा रवा निघेल. हे खालचं पीठ आहे आणि त्यानंतर रवा पण आपला निघाला आहे. तर आता जेव्हा आपल्याला सकाळी शेवाळ्या करायच्या असतील तर सकाळी 7 वाजता आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे आणि मग तुम्ही 11 वाजता शेवाळ्या करू शकता. तर म्हणजे 4 ते 5 तास आपल्याला पीठ हे भिजत ठेवायचे आहे. त्यासाठी पाणी घ्यायचं, त्याच्यानंतर चवीप्रमाणे त्याच्यात मीठ टाकायचं आहे. तर हे जाड मीठ टाकलं आहे आणि ते मीठ आपण याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतो आहे, म्हणजे ते चांगलं जाड मीठ बारीक होऊन जाणार त्याच्यामध्ये पाण्यामध्ये. ते मिक्स झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं तेल आपल्याला टाकायचं आहे आणि जे पीठ आहे आपलं आणि जो रवा पण होता उरलेला काढलेला त्याच पिठाचा बनलेला तो रवा देखील आपल्याला टाकून हे पीठ हे हळूहळू भिजवून घ्यायचं आहे. शेवटी थोडंसं तेल लावून याला परत मळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ एवढंच सैल आपल्याला ठेवायचं, त्यावर कपडा ठेवायचा, ओला कपडा, आणि हे आपल्याला मुरू द्यायचं आहे चांगलं. मग आता 11 वाजता शेवाळ्या करायच्या होत्या आम्हाला, तर ते हे पीठ थोडंसं घ्यायचं आणि त्याला असं ताणायचं आहे, हळूहळू हळू ताणायचं आहे. थोडंसं पाण्याचा हात लावायचा आपल्याला आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवलं जाते त्या पद्धतीने आपल्याला ते ओढून घ्यायचं आहे पीठ हे, म्हणजे ते सैल आपल्याला करायचं आहे. तर बघा थोडं पाणी लावायचं त्याला हातांना आपल्या आणि ते असं ताणत राहायचं आहे.
आता आपला इथं सेटअप करायचा असतो. तर इथं ही जी खाट आहे याला खाली असं हे लावायचं आणि तिरकस थोडी खाट ठेवायची, त्याच्यावर आपल्याला शेवाळ्या टाकायच्या आहेत आणि हे पाट असं ठेवायचं, खाट ठेवायची, खाटेवर बसायचं, खाली दगड ठेवायचा आणि दगडावर हे पाट आपल्याला ठेवायचं असतं. आणि एक जण जो असतो वरचा व्यक्ती तो शेवाळ्या हे करणार आणि खालची जी व्यक्ती असते ते तोडून त्या शेवाळ्या ते टाकत असतं. तर आता हा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तो आता आई गोळा करून घेते बघा. या पद्धतीने आपल्याला हे हाताने फिरवायचं आहे आणि खाली मी शेवाळ्या हे तोडायला बसली आहे. तर शेवाळ्या वळणारे पण चांगले पाहिजे आणि तोडणारे पण चांगले पाहिजे. तर असे एक एक आपल्याला दोर त्याचे घ्यायचे आहेत. आपल्या हाताला ते चिटकत असतील तर थोडंसंच पीठ लावायचं आहे, पीठ जास्तीचं लावायचं नाही आहे, कारण जास्त पीठ लावलं तर मग शेवाळेमध्ये नंतर पुढे जाऊन ती अळी पडू शकते, म्हणजे खूप दिवसानंतर. तर कमीच पीठ आपल्याला हे लावायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने खाटेवर आपल्याला ह्या शेवाळ्या तोडून घ्यायच्या आहेत. दोघं साईडने येतात, एका हाताने असं तोडायचं आणि त्यांना सरळ ह्या टाकायच्या, त्यासाठी ती खाट लागते. तर आता कदाचित वेगळ्या पद्धतीने देखील बनवत असतील, पण पूर्वी आम्ही हे असंच बनवायचो, खाटेवर हे टाकायचो असं. पूर्वी आम्ही जेव्हा लहान होतो, म्हणजे आम्ही 6वी 7वीला वगैरे असं होतो, तेव्हा आमच्या आजी ह्या अशा शेवाळ्या करायच्या आणि आम्हाला खाली हे असं शेवाळ्या तोडायला बसवायच्या. मग माझ्या जेवढ्या मैत्रिणी होत्या त्यांना मी बोलून आणायची आणि मग त्या सगळ्याजण आम्ही मुली मुली सगळ्या खाली बसायचो आणि अशा पद्धतीने ह्या शेवाळ्या तोडायचं हे काम करायचो. तर मग आजी सांगायच्या नीट टाका, ते करा, असं सरळ टाका, सरळ आल्या पाहिजे, जाड नका ठेवू, असं बरंच काही असायचं. तर कदाचित त्या माझ्या मैत्रिणी हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना माहीत असेल की आम्ही एकमेकांच्या घरी जायचो आणि मग हे असं काम करायचो, असं शेवाळ्या काढायचं काम करायचो. तेव्हा खूप मज्जा यायची करायला. आता काही कोणी कोणाच्या घरी जात नाही, म्हणून मी आणि आई आम्ही दोघंच हे करतोय. तर आईने केल्या ह्या आता 1 किलो गव्हाच्या या शेवाळ्या आहेत, थोड्याच आम्ही केल्या आहेत, जास्त नाही केल्या, कारण आता जास्त कोणी खात पण नाही. तर म्हणजे आपल्या मुलांना हे आपण मॅगी नूडल्स वगैरे देतो, त्याच्यापेक्षा जर ह्या पद्धतीने आपण गव्हाच्या घरगुती अशा शेवाळ्या जर केल्या तर ते मॅगी नूडल्सपेक्षा ह्या शेवाळ्या जर त्यांना दिल्या तर नक्कीच त्या पौष्टिक त्यांना असतील आणि त्यांना आवडतील पण. तर तुम्ही नक्की ह्या करून बघा. आता शेवाळ्या सगळ्या करून झाल्या आहेत, खाटेवर आपण त्यांना सुकवल्या, सुकवल्यानंतर उन्हामध्ये दिवसभर सुकवल्या आणि मग त्या काढल्या आणि दुसऱ्या दिवशी पण आपण त्यांना हे गच्चीवर ऊन दाखवलं आहे. तर आता या शेवाळ्या आपण दूध टाकून या खाऊ शकतो, गोड बनवून खाऊ शकतो. आणि या हात शेवाळ्या आहेत, तर या हात शेवाळ्या पण आम्ही बनवल्या होत्या, पण याचा व्हिडिओ मी काय बनवला नाही आहे. तर ह्या देखील खूप छान लागतात, तर ह्या देखील बनवून ह्या उन्हामध्ये सुकायला ठेवलेल्या आहेत.
तर नक्की या अशा प्रकारच्या शेवया तुम्ही करून बघा, मुलांना देखील खूप आवडतील. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. तर चला भेटूया पुढच्याच अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना टाटा, बाय बाय.